मंत्रिमंडळात मला जलसंपदा खात्याची जबाबदारी मिळाली ही माझ्या दृष्टीने जीवनातील आनंदाची बाब आहे. हे खातं मिळाल्यामुळे लोकनेते बाळासाहेब विखे पाटील यांनी दुष्काळमुक्त महाराष्ट्राची केलेली घोषणा आणि लोकनेते बाळासाहेब विखे पाटील यांनी पाहिलेल्या स्वप्नांची पूर्ती करण्याची जबाबदारी मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या स्वप्नपूर्तीच्या दृष्टीने माझं काम सुरू असून बासष्ट टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये आणण्याचं मोठं कामाचं दायित्व मी स्वीकारलं आहे. भंडारदरा आणि निळवंडे हे धरण एकच आहे. गोदावरी खोऱ्यात पाणी आणण्याचा प्रकल्पाला चाळीस हजार कोटी खर्च अपेक्षित आहे. त्यापैकी नाबार्ड तीस हजार कोटी देण्यास तयार आहे. त्यामुळे या प्रकल्पाचं काम वेगानं सुरू होणार आहे. पुढील पाच वर्षात गोदावरी खोऱ्यात पाणी येईल आणि भंडारदरा धरणात पाण्याची आवक वाढेल असं प्रतिपादन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. विखे पाटील यांची मंत्रिमंडळात जलसंधारण मंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री म्हणून निवड झाल्याबद्दल कोल्हार भगवतीपूर येथील ग्रामस्थांच्या वतीनं विखे पाटील यांचा भव्य नागरिक सत्कार शेतकऱ्यांच्या वतीनं ग्रामदैवत भगवती मातेच्या भव्य प्रांगणात करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील होते.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच प्रांगणामध्ये एक मोठी सभा झाली आपली. मला वाटतं कोल्हार भगवतीपूरच्या इतिहासामध्ये एवढी मोठी सभा पूर्वी कधी घडली नाही, मला वाटतं पूर्वी पुढे होणारही नाही. इतका जोश त्या कोल्हारच्या निवडणुकीच्या ऐतिहासिक सभेमध्ये भगवती मातेच्या साक्षीने या ठिकाणी ती सभा पार पडली. आणि आपण सगळ्या मतदारांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी एक नवा इतिहास घडवून दाखवला. मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्या मतदारसंघाचा इतिहास घडला, राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये इतिहास घडला आणि राज्यामध्ये न भूषण न भविष्यती राज्याच्या निर्मितीनंतर एवढं मोठं मताधिक्य कधीच कोणत्या आघाडीला मिळालं नाही, ते महायुतीला ठिकाणी मिळालं. आणि म्हणून या सगळ्या मोठ्या मताधिक्यामुळं स्वाभाविक आहे लोकांच्या अपेक्षा वाढतात. आपल्या मतदारसंघात तर आपण मला सलग आठ वेळा निवडून दिलं. अनेक स्थित्यंतर आपण पाहिली, अपप्रचार, खोटा प्रचार, आपल्याकडे सुपारी घेणारे फार आहेत. ज्यांनी आपल्या स्वतःची पत राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आपल्या गावात गम गमावली त्यांना अशा निवडणुकीमध्ये विनाकारण अवसान येत राहतं. परंतु समाजाचा विश्वास कामावर आहे, त्यांची श्रद्धा ही विकासावर आहे आणि त्यांचा विश्वास आपल्या नेतृत्वावर आहे. मित्र हो, आपल्या मतदारसंघामध्ये हे आपण पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं.
दोन हजार कोटी रुपये खर्च आहे. माझा प्रयत्न आहे आपल्या कालव्यावर कुठेतरी एक दोन चाऱ्यावर करू आपण पीडीएन, कारण आपल्या चारीच्या कडाच्या लोकांना पाच हजार लागतो ना, टेल लोक मेले सगळे, अशी स्थिती आहे. आपल्याला सिंचन जर वाढवायचं असेल तर आपल्या पीडीएनचा उपयोग करू लागेल. मी आता अधिकाऱ्यांना सांगितलं की प्रत्येक सब डिव्हिजनला एक एक चारी आपण घेऊ पीडीएनवर करायला. लोकांना पाहू द्या त्यातलं किती यश आहे, किती पाणी वाचतंय. आज टेलच्या लोकांना पाणी जात नाही, शेवटपर्यंत आपण पाणी देऊ शकतो. म्हणून म्हटलं की तंत्रज्ञान फार पुढे गेलंय. ते स्काडा सिस्टीम आहे, ते लोकांना त्या स्काडामधून पाणी जातं, कारण ते सगळं कॉम्प्युटराईज आहे. पण तिथं फक्त गहू आहे. आपल्याकडे निळवंड्याला त्यांनी स्काडा सिस्टीम बसवणार आहे, पण त्यांना मी सांगितलं आपल्याकडे मल्टिपल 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 क्रॉपिंग आहे. त्याच्यावर घास आहे, त्याच्यावर मका आहे, त्याच्यावर ऊस आहे, डाळिंब आहेत, अन्य पिकं आहेत. मग मल्टिपल क्रॉपिंगला पाणी कसं जाणार स्काडामधून? म्हणून आपण दोनशे हेक्टरचा एक प्रकल्प निळवंड्यावर घेतो आहे की मल्टिपल क्रॉपिंगला पाणी कसं कंट्रोल सिस्टीम जाईल. तुम्ही चिंता करू नका, दोन वर्षामध्ये तुमच्या पाण्याची सगळी जी मागणी आहे ना ती शंभर टक्के आपण पूर्ण करू, तुम्हाला मी सांगतो. मग हे जे पाण्याच्या वाटपामुळे जे प्रादेशिक वाद तयार झालेले आहेत ते केव्हा तरी आपल्याला संपवले पाहिजे. खालचे लोकही आपलेच आहेत, वरचे लोकही आपले आहेत. विनाकारण हा जो पाण्याच्या दुर्भिक्षेमुळे जो प्रादेशिक वाद उभा राहिलेला आहे तो तर आपल्याला संपवायचाच आहे. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आदरणीय खासदार साहेब असतील, आदरणीय गणपतराव देशमुख होते, या पाणी परिस्थितीतून त्यांनी गोदावरी खोऱ्यामध्ये जे पाणी आणण्याचं ठरवलं आहे, पश्चिम वाहिन्याचं समुद्राला जाऊन वाहून जाणारं पाणी, ते तुमच्या आशीर्वादानं तुम्ही मला निवडून दिलं म्हणून मला ते काम करणं आता शक्य होणार आहे. तुमचा पाठिंबा महत्त्वाचा होता, त्या पाठिंब्याच्या जीवावर मी ते काम करून दाखवणार आहे. आणि मित्रो, मी आता आपल्या अधिक वेळ घेत नाही. आज संपूर्ण प्रक्रियेमध्ये मला पुन्हा एकदा आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं, आपले आदरणीय गृहमंत्री अमितभाई शहांचं, आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजीचं मनापासून आभार व्यक्त करायचे आपल्या मतदारसंघाच्या वतीने की त्यांनी या दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचं दायित्व, ती जबाबदारी त्यांनी माझ्यावर दिली आणि त्यांच्या आशीर्वादानं, पाठिंब्यानं आणि तुमच्या सगळ्यांच्या विश्वासानं ते निश्चितपणे पूर्ण करून दाखवील अशा प्रकारची खात्री आपल्या सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा मला तरुण मंडळाचं अभिनंदन करायचं आहे की आपण जो आमचा आदर सत्कार केला, इतका उत्साह होता तरुणांमध्ये.
त्यांच्यामुळे मला वाटतं मी मलाच समजेना मी काय सुरुवातीला म्हटलं काय बोलावं, परंतु तुमच्या सगळ्यांच्या प्रेरणा, सगळ्यांचा पाठिंबा, सगळ्यांचं पाठबळ हीच माझी ऊर्जा आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो, पुन्हा एकदा या चांगल्या कार्यक्रमाबद्दल आणि माझा जो आपण आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आपले ऋणात राहू इच्छितो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
व्यासपीठावर पांडुरंग गणपत खर्डे पाटील, अशोक शेठ आसावा, कृषीभूषण राजेंद्र कुंकुलोळ, कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब खर्डे पाटील, चंद्रभान खर्डे पाटील, संभाजीराजे देवकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी आनंदऋषी चौकापासून विखे पाटलांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मिलिटरी बँड पथकानं मिरवणुकीची रंगत वाढवली. व्यासपीठावर येण्यापूर्वी विखे पाटलांनी भगवती मातेचं दर्शन घेऊन व्यासपीठावर आगमन केलं. कोल्हार भगवतीपूर येथील युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं तसंच विविध संस्था संघटना यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आलेल्या व्यक्तिगत सत्काराचाही नामदार विखे पाटलांनी स्वीकार केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गायत्री म्हस्के, यमन पुलाटे यांनी केले तर आभार स्वप्नील निबे यांनी मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रवरा बँकेचे chairman doctor Bhaskarrao Kharde, doctor Sujay Vikhe Patil मित्रमंडळाचे नितीन कुंकुलोळ, धनंजय दळे, पंढरीनाथ खर्डे, श्रीकांत खर्डे, गोरक्ष खर्डे, डॉक्टर श्रीकांत बेंद्रे आणि कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.